नमस्कार शेतकरी बांधवांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेच्या नव्या एका व्हिडिओमध्ये मी तुमचं सर्वांचं स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ त्यांच्यासाठी आहे ज्यांनी अजून सोलारचा फॉर्म भरला नाही, त्यांनी भरण्याचा त्यांचा आता उद्देश आहे, त्या संदर्भात हा व्हिडिओ असणार आहे. ज्या शेतकरी बांधवांनी सोलारचा अर्ज भरलेला आहे त्यांनी हा व्हिडिओ पाहू नये. ज्या शेतकऱ्यांना अर्ज भरायचा आहे त्यांनी हा व्हिडिओ बघावा, कारण की हा व्हिडिओ खास त्यांच्यासाठी बनवलेला आहे. आणि ज्या शेतकरी बांधवांनी अर्ज भरला आहे त्यांना पण हा बघायचा असेल तर तुम्ही बघू शकता. तर शेतकरी बांधवांनो, त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, घंटा वाजवायचा आहे आणि हो, तुम्हाला एक प्यारी म्हणजे चांगली कमेंट करायची, जेणेकरून आम्हाला उत्स्फूर्तपणे तुम्हाला जी माहिती आहे ती देण्याचा प्रयत्न आम्ही देण्याचा प्रयत्न करतो. शेतकरी बांधवांनो, तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा काय करायचं आहे, तुमच्या क्रोम ब्राउझरवरती जायचं आहे. तुम्ही लॅपटॉपवरती जाऊ शकता, मोबाईलवरती जाऊन तिथं चेक करू शकता. तर तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा क्रोम ब्राउझरवरती जायचं आहे आणि क्रोम ब्राउझरवरती गेल्यानंतर तुम्हाला असा एक डॅशबोर्ड एक आणण्यासाठी तुम्हाला एक वेबसाईट टाकायची. तर वेबसाईट आहे mahadiscom.solar.in असं वेबसाईट टाकायची, किंवा सगळ्यात बेस्ट तुम्ही magel tyala solar pump असा त्या वेबसाईट तुम्ही गुगलवर टाकू शकता. magel tyala solar pump असं टाका, तुम्हाला डायरेक्टली हा डॅशबोर्ड ओपन होईल. आणि ठीक आहे, हा डॅशबोर्ड ओपन झाल्यावरती तुम्हाला काय करायचं तर तुम्हाला मी डायरेक्ट स्क्रीनवरती घेऊन जातो, जेणेकरून काय होईल की तुम्हाला जे स्क्रीन आहे ती तुम्हाला पाहायला भेटेल आणि स्क्रीन पाहिल्यानंतर तुम्हाला लगेच लक्षात येऊन जाईल की तुम्हाला हा अर्ज कसा करायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता, ही अशी तुम्हाला स्क्रीन दिसेल, magel tyala solar pump. तर मी तुम्हाला पहिल्यापासून सुद्धा दाखवू शकतो की magel tyala solar pump तुम्ही असं गुगलवर टाकू शकता. ठीक आहे, magel tyala solar, ठीक आहे, असं magel tyala solar टाकल्यानंतर तुम्हाला जी पहिल्या कडीची जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटवरती क्लिक करायचं आहे. वेबसाईटवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला असं डॅशबोर्ड येईल. ठीक आहे, असा डॅशबोर्ड हा सोलार पंपचा असणार आहे. आणि असा डॅशबोर्ड आल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, बेनिफिशियरी सर्व्हिसवर जायचं आहे आणि 2 नंबरचं एक ऑप्शन आहे अप्लाय. ठीक आहे, अप्लायवरती गेल्यानंतर तुम्हाला हे थेट पेज तुमचं जे अर्जाची प्रोसेस आहे, अर्जाची प्रोसेस कुठं काय करायची ती तुम्हाला इथं पाहायला मिळणार आहे. ठीक आहे, तर तुम्हाला paid pending AG connection customer details, म्हणजे तुम्ही जर ह्याच्या अगोदर अर्ज भरला असेल आणि तुम्हाला पेड म्हणजे तुमचं पेंडिंग बाकी पेड पैसे भरणं बाकी आहे, तर तुम्ही ते पैसे भरून पुढची प्रोसेस तुम्हाला इथे चेक करू शकता. तुम्ही इथे स्टेटस चेक करू शकता. ठीक आहे, तर तुम्हाला हा पहिला भाग सोडायचा आहे. जो दुसरा भाग आहे personal land details and applicant. ठीक आहे, तर तुम्हाला काय करायचं आहे, इथं तुमचं डिटेल्स आहेत ते भरायचे. तुम्हाला काय करायचं आहे की तुमचा इथं आधार नंबर भरायचा आहे. ठीक आहे, आधार नंबर भरा. आधार नंबर भरल्यानंतर तुम्हाला इथं सेम नेम, स्कीम नेम, तर तुम्हाला magel tyala saur कृषी पंप योजना आहे ते ऑटोमॅटिकली येऊन जाईल. दुसऱ्या ह्याच्यामध्ये तुम्हाला विलेज नेम निवडायचं आहे. विलेज नेममध्ये तुमचं गाव तुम्ही निवडू शकता. तुम्हाला इथे तालुका निवडायचा आहे. तालुका निवडल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, इथं जे डिस्ट्रिक्ट आहे डिस्ट्रिक्ट निवडायचं आहे. पुन्हा काय करायचं आहे, इथं सब सर्वे नंबर तुम्हाला तर गट नंबर टाकायचा, सर्वे नंबर टाकायचा आहे. पुन्हा इथं मेन सर्वे नंबर टाकायचा आहे, म्हणजे तुमचं जे सर्वे नंबर मेन आहे ते टाकायचं आहे. लँड ओनर नेम म्हणजे तुमचं जो मालक आहे, ज्या शेतीचा मालक आहे त्याचं ओनरचं नाव टाकायचं आहे. ठीक आहे. लँड टाईप ऑफ लँड, तर तुम्हाला इथे लँड ऑफ टाईप टाकायचं आहे. ते पाहू शकता तुम्ही, सेल्फ आहेत की ओनर आहे, म्हणजे तुम्ही जे शेती आहे ते अर्धालीनं करताय की तुम्ही स्वतःची आहे किंवा तुम्ही जे शेती तुम्ही करतात, काय म्हणते त्याला एक भाषेमध्ये तुम्ही बटईनं म्हणतो, तुम्ही येतोय बटईनं शेती करताय का, तसं तसं तुम्हाला इथं ऑप्शन दिसतंय. ठीक आहे. ॲप्लिकेशन फर्स्ट नेम टाकायचं म्हणजे तुमचं नाव टाकायचं आहे, तुमच्या वडिलाचं नाव टाकायचं आहे, तुमचं आडनाव टाकायचं आहे. ठीक आहे. तर तुम्ही इथं एवढं भरू शकता. तुम्हाला मेल ID टाकायचा आहे आणि कॅटेगरी म्हणजे तुमची कास्ट कुठली टाकायची, जेंडर सिलेक्ट करायचे, मेल फिमेल. तुम्ही जर तुमच्या महिलांच्या नावावर किंवा पुरुषाच्या नावावर करायचं असेल तर तुम्ही तिथं पाहू शकता. तुम्ही इथं मोबाईल नंबर टाकू शकता. मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुम्हाला details of applicant resident address location, तुम्हाला तर ॲड्रेस लोकेशन टाकायची तर तुम्हाला घर नंबर टाकायचा, इथं हाऊस नंबर दिसेल. स्टेट लँडमार्क म्हणजे तुमचे जे लँडमार्क आहे, जे गावाचा पत्ता आहे ते तुम्ही टाकू शकता. डिस्ट्रिक्ट म्हणजे तुमचा जिल्हा टाका, तालुका टाका, गावाचं नाव टाका, पिनकोड टाका आणि मोबाईल नंबर टाका. ठीक आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुमचा जो पिनकोड आहे तो पिनकोड टाका आणि तुमचं लास्टला इथं पॅन नंबर टाकायचा. ठीक आहे. पॅन नंबर टाकल्यानंतर तुम्हाला इरिगेशन सोर्स इन्फॉर्मेशन म्हणजेच तुम्हाला इथं जे शेतीचा जे प्रकार आहे त्याच्यामध्ये तिथे टाकायचं आहे की टाईप ऑफ इरिगेशन सोर्स म्हणजे तुम्हाला पाण्याचा सोर्स कुठला आहे तिथे टाकायचं आहे. ठीक आहे. इथं वॉटर शेड टाकायचं आहे म्हणजे तुम्हाला डार्क वॉटर शेड असेल किंवा सॉफ्ट वॉटर शेड असेल इथे तुम्हाला टाकायचं आहे, जेणेकरून तुम्ही इथं पाहू शकता की तुम्हाला इथे पूर्ण ऑप्शन येऊन जाईल. तर ॲग्रिकल्चर डिटेल्समध्ये काय टाकायचं, तुम्हाला क्रॉपमध्ये टाकायचं आहे, तुमचं पाठीमागलचं पीक कोणचं आहे, रब्बीचं पीक कोणचं आहे, म्हणजे ते जे दोन पीक असतात वर्षामध्ये ते पीक टाकायचं. सध्या आधीचं पीक कोणतं होतं आणि चालू कोणतं पीक आहे तुम्ही इथं टाकू शकता. तुम्ही इथं सिलेक्ट करून पाहू शकता. आपण फक्त हे बेसिक प्रोसेस सांगतोय, आपण पूर्ण प्रोसेस सांगत नाहीत. याचा ॲडव्हान्स व्हिडिओ आपण पुढे टाकणार आहोत, पण सध्या तुम्हाला बेसिक माहिती आपण सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि डेटा भरून मी माहिती तुम्हाला लवकरच ते दाखवणार आहे की अर्ज कसा भरायचा. तर आपण फक्त बेसिक माहिती तुम्हाला सांगणार आहोत, जेणेकरून तुम्हाला आयडिया येऊन जाईल की अर्ज कसा करायचा आहे. ठीक आहे. पंप डिटेल्समध्ये तुम्हाला टाकायचं आहे की तुम्हाला पंप कुठला पाहिजे, 7 HP पाहिजे, 3 HP पाहिजे. ठीक आहे. तर तुमच्या जे पाणी आहे तो किती खोलीवरून पाणी काढण्यासाठी तुम्हाला मोटर पाहिजे तुम्ही इथे टाकू शकता. रिक्वायर्ड पंप डिटेल्स तुम्ही टाकू शकता की तुम्हाला 7 HPचा पाहिजे, 5 HPचा पाहिजे, 3 HPचा पाहिजे. मोटर टाईप तुम्ही पाहू शकता, इथे तुम्हाला पाहायला भेटेल. बँक डिटेल्स टाका, बँक डिटेल्समध्ये अकाउंट नंबर आहे, IFSC code आहे, ब्रँच नेम विलेज आहे. ठीक आहे. तर तुम्हाला इथं पूर्ण सर्वे नंबर टाकायचा आहे. सर्वे नंबर टाकल्यानंतर तुम्हाला खाली स्क्रोल डाऊन केल्यानंतर तुम्हाला हे टिक करायचं आहे. टिक वाचा, इथं डिटेल्स म्हणजे तुमच्या सूचना आहेत काय ते तुम्ही वाचा आणि वाचल्यानंतर तुम्हाला पूर्ण खाली इथं जे आहे ते टिक करायचं. टिक केल्यानंतर तुम्हाला खाली स्क्रोल डाऊन केल्यानंतर तुम्हाला जे डॉक्युमेंट आहेत काय काय अपलोड करायचे ते तुम्हाला इथं पाहायला भेटणार. तर एक नंबरला तुम्हाला डॉक्युमेंट दिसतंय सातबारा दिसते, सातबारा नंतर आधार कार्डची कॉपी आहे, कॅन्सल चेकबुक, पासबुक म्हणजेच पासबुक तुम्ही अपलोड करू शकता, पासपोर्ट फोटो आहे. ठीक आहे, तर एवढे तुमचे रिक्वायर्ड डॉक्युमेंट आहेत. त्याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला भरायचं असेल तर NOC knock असते ती सुद्धा तुम्ही भरू शकता. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बेसिक माहिती शेतकऱ्यांना सांगण्याचा प्रयत्न केला की तुम्हाला आयडिया येऊन गेली असेल की जो सोलारचा फॉर्म आहे तो कसा भरायचा. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सोलार कृषी पंप संदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करत असतो. शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.